तुम्हाला सांगितलं तिथं ठेवावं लागलं, तिथं ठेवावं लागलं.
घेऊ बैल ह्याला बरं असतोय.
मग नाही तर नव्वद ते बाधिक नाही उपयोग चांगला सांगा आपण.
मग मी ते घ्यायला लावला ते बैल तुला, ते बैल घ्यायला लावला मी.
अहो तो बैल घ्यायला नाही, तो बैल घ्यायला आवडला नाही. तो बैल आता शेतकरी किती रुपयाला घेतो मला माहिती आहे.
ते इथंच मागत होता. मी म्हणलं बैल हिथं घे, हिथं म्हणलं घे म्हणलं.
कोणता 26,000ला मागत होता दादा कासरे घे, 26,000ला मागत होता, 26,000ला बैल मागत होता. कोणता नको घेऊ दादा, नाही वाटत. तुला पटलं तर घे, नाही
बैल कुठे आपली?
काय परिस्थिती आहे आजची बाजारची?
काय काय झालं आजला जरा मागं थोडा एक पाऊस झाला, एक पावसाच्या याच्यामुळे शेतकऱ्यांना वाटलं बा बाजार टाईट आहे.
हा हा,
आजची बाजार थोडी शांत आहे. मी 1 लाख 2 ला बैल दिली, ही बैल आपली 1.20 ला 1.10 ला अशी बैल विकत होतो. ते तुम्ही पाहिले अशी बैल मी एकटी मला आणतो.
तुम्ही आज किती बैल जोड्या आणल्या होत्या?
16 बैल आणली होते.
16 बैल आणले होते. तुम्ही जो हा माल आणताय तो कर्नाटकवरून आणता की शेतकऱ्यांकडून गोळा करता?
आता काही ताई कसं आहे, आता आमचा गाडा बैलामुळे रेसमध्ये जरा थोडासा परिचय, थोडा माल कमी झाला.
हा
आता ही बैल बाहेरची, ही बाकीची बैल मी इथं जमा करतो. मला शिरूरपासून पट्टा तर इकडे आंबेगाव तालुका खेड जुन्नर मधून मला शेतकरी सर्व फोन करतात, एवढी बैल न्या. मला कोणी 52ला माहिती तर मला 51च्या भावाने बैल देतात. त्याला कारण आहे आमच्या जवळचा माणूस आहे हा मंचर साईडचा, त्यांचं त्यांना माहिती आहे या पैशाला बियाव नाही.
हम्म
मंगळवारी पट्टी पेड म्हणजे पेड, मी कोणाला इसार देत नाही, इथं उधार बैल विकत नाही. त्याला कारण आहे मला कोणी पैसे देईल नाही देईल, मी पैसे रोखणी झोपतो, पण मला देताना मला उधार देतात.
हा हा,
कर्नाटकपासून मी कधी गाडी भरली तर मला कधी 5 लाख लागले नाहीत. मला इजापूरला पाठवा, मी माल उधार घेतो.
कोणत्या कोणत्या तालुक्यातून बैल घेता तुम्ही?
मला ताई जुन्नर खेड आंबेगाव शिरूर या तिच्या पार संगमनेरपर्यंत मला शेतकरी बोलू द्या.
हा हा
हे रेसची ओळख असल्यामुळं आता मला कोण पप्पू पिंगळे नावाने ओळखणार, लोक मला पप्पू शेठ मानतात.
हा
काय पैशाचा व्यवहार चोख असल्या कारणामुळं मला शेतकरी भरपूर प्रमाणात बैल देतो.
हा. आता लांबून लांबून व्यापारी पण येतात, शेतकरी पण येतात, तुमच्याकडून बैलजोडी खरेदी करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे क्वालिटीचे बैल भेटतात किंवा तुमच्याकडे घेतलेले बैल हे पळतातच, म्हणजे याचं काय सांगाल तुम्ही? तुम्ही हा
याचं कारण काय असं आहे, मी काही कोणाला सांगत नाही तू पळ म्हणून, पण आमचा शेतकरी वर्ग थोडासा कमी झाला का बैल विकतो, आणि तो बैल एखाद्या बरला जागा गुणधर्माने तो दुसऱ्या जागी जास्त पळतो, याचा असा गुणधर्म आहे, बाकी काहीच नाही.
हा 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 हम्म. मोठमोठे व्यापारी तुमच्याकडून बैल खरेदी करतात.
नाही नेतात ना. आता अनवर शेठ झाले, या अशी 20-22 बैल पट्टीने नेतात ते.
हा
आता तुम्हाला सांगतो येरापूर झालं, चाळीसगाव झालं, बीड झालं, उस्मानाबाद झालं, अशी लोक पहिली दावणीवर आपल्या गाडी उतरताना हजर होती.
हा.
तो आली का गाडी, आली का गाडी, असे 50-100 माणूस तिथे हजर होता.
आता तुम्ही बैलजोडी ज्या बैल जे आणता, बेल्याचा जर समजा सोमवारचा बैल बाजार असतोय, तुम्ही आदल्या दिवशी बैल आणत असतील, त्यांच्या खाद्याची त्याची व्यवस्था कशा कशा प्रकारे आहे तुमच्याकडे?
काय असं असतं, माझा परिचय मोठा असल्यामुळे मी गाडीवाल्यांना डायरेक्ट सांगतो, जिथली बैल आले तिथली बैल पोच झाली पाहिजे.
हा हा,
ते गाडीवाले मित्र परिवारामुळे मला काही लोक साथ देतात आणि ते बैल इथपर्यंत पोच करतात, पोच करतात.
पोच करतात इथं तुमच्या घरी. जर समजा तुमचा पत्ता सांगा मला.
मी घरी बैल साधारणतः जमा करतच नाही, कारण सांगतो माझ्या घरी याची बैल साधारणतः आहेत आणि मग थोडंसं मला ते पळापळ होते त्यांच्यामुळं.
करतच नाही. हा, गाडा मालक पण आहेत का तुम्ही?
गाडा मालक पण आहे. तुम्हाला मी आपल्या बारीची कालची शूटिंग देतो, त्याच्यात तुम्ही टाका ते शूटिंग.
हा,
मला माझ्याकडे चांगल्या रेटची बैल आहे, आपल्या शूटिंग चांगलं आहे.
दाखवा व्हिडिओ, शूटिंग दाखवा.
तुला पटलं तर नाही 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 नाही.
किती बाय अनवर शेटला?
नाही, ही बैल शेतकऱ्यांनी घेतलं.
शेतकऱ्यांनी चाळीसगावच्या.
हा.
केवढ्याला दिले हे?
हे 1,12,000 रुपयाला बैल दिलं.
1,12,000ला. कसे होते दाताला हे?
हा, हे हा सहा होता, तो दाताला झालेला आहे पूर्ण.
झालेला आहे. आणि याची काय किंमत सांगितली?
हा, याची 35.
35,000.
हा, हा दिलेला आहे.
याची काय जाते?
हा 32 ला. हा गावरान खिल्लार मध्ये मोडतो.
गावरान खिल्लारमध्ये.
कोसा खिल्लार आहे. 17 बैल होय समजी. सर्व तुला मी पैसे नको देऊ. नाही, तुला नाही, नको देऊ. नाही, नको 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 देऊ. ताई हो का, ही बैल आणली होती. नाही, मला कोणत्या कोणतरी पैसे देऊन बैल घ्यावं लागत त्यात. नाही, एक रुपया खोराट होणार नाही. साडे सबाई म्हणलं तरी नाही व्हायचं. तसं पटलं नका घेऊ. मी देत नाही दादा, हाणाला लई तर नाही दिला. नाही, नको घेऊ, घेऊ नको, विनंती करतो. मला माया का काय गरीब बटन दाबल्या बैल तयार नाही होत. इथं बैल नाही दिला तो सोनीतला, हा सुद्धा डावळा. हा, कशाला घेऊ? नको घेऊ, मग घेऊ नको. चल, ही बैल कामाची पस्तावा नाही होणार, डोक्याला हात लावून. नका घेऊ, घेऊ नका. नेटाला बाहेर रुकतो बैल. नाही, साडेसहावी नाही झालं तरी. नको घेऊ, नाही घेणार नाही, नको घेऊ.
युट्यूबला.
पण बैल तू आले आले म्हणजे आले आले पेटा बांधायची तू नाही भेटत तर हागाली. सकाळी 1 लाख सांगत होतो. पंच्याण्णवला माझ्या लावून इथपर्यंत येत होतो इथपर्यंत. तुला बैल नाही कळली घ्यायची रे, तुला बैल नाही कळली. ही लई ज्ञानिक आहे. हे अशी बैल नाही भेटायची. अशी डुल्या, हा डुल्ले तो बिल्ले अशी गावात कोण मोकळा मार्क नाही ती बैल आहेत रे ती. तुम्ही काय बैल घ्या निघाले? अरे बैल घ्या निघाले तुम्ही, एवढा विचार करून नाही बैल घ्यायची. ही बैल विचार करून नका घेऊ.
नको गोंग भरू.
नाही नाही, विचार करून बैल नका घेऊ. ही रामभाऊ, तुझ्या डोक्यात आहे का नाही मला नोट घ्यायला?
गेले.
बैला आता केवढ्या गाडी तुझ्या डोक्यात आलं पाहिजे. काय झालं आता तावत गिरायकी हा नसेल डोक्यात तर नसेल, तसं काय जबरी नाही.
हो रामभाऊ.
तू नक्की विचारू नये पटकनी.
तुम्ही ऐका ना तुम्ही काय का
अरे विचारू नये. हा, बोला बरं, बोला बरं, त्याच विचारून घ्या बरं.
हा.
काय म्हणते ते तीन वेळा म्हणलाय ते हे काय म्हणते ऐकलं का तू?
ऐकले ना, काय म्हणते?
ते 91 म्हणते उघडं झालं इथं.
मग 91च म्हणतो मी 91.
ते 91 मरू दे मावा, 1,05,000 खोटे. तू बोल टपक्याने, पटलं तर घे, नाही तर तू नोट डळवर नको घेऊ. आता मी नो बैल देतोय रे, आता मी बैल देतोय रे, आता मी बैल देतोय रे, मी उघडं का करतोय रे?
थोडं घ्या घ्या.
ही बैल, ही बैल, ही बैल ना, असं म्हणतात. 1,02,000 ला नाही बैल, काहीतरी बोल तू.
बोलले मग तुम्हाला मी आता
बोल काहीतरी. ही बैल
जाऊ दे, जाऊ दे, दिली.
हा, याला घेणारा लागत, उगा 7-8 पाव खाऊन करणार नाही लागत.
हा, 1,02,000 ला दिली ताई, जाऊ दे.
किती?
1,02,000.
1,02,000ला.
हा.
1,02,000. हा बंद.
कोणी घेतले?
घेणार ते.
हा, बैल नाही द्यायची नाही बैल.
कोण तुम्ही?
हे बाई, हे.
हा, बैल येते काही बैल चांगली आणावं
गाव कोणतं तुमचं?
नाव सांगा.
लागत आहेत.
कीर्तन मच्छिंद्र.
खैदान खाना आणून लोकांना उभं लागते इथं.
गाव कोणतं?
पाथर्डी.
17 ना 18 बैल
पाथर्डी.
कशासाठी चालवले?
उभं त्याला कारण आहे, बैल चांगले आहेत.
शेतीसाठी.
शेती कामासाठी.
जिल्हा बीड का? नाही, पाथर्डी तालुका.
शेतकरी आहेत का व्यापारी आहेत? शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी आहेत.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आपल्या 94 आपल्या ना ना हे.
नाव सांगा.
नाव सांगा नाव. मच्छिंद्र बाजीराव.
पाथर्डीचे आहेत.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
9284 68 5406.
हा. हा.
सकाळी कोकणे काय होता 61,000ला कोण मला फोडून हा बैल आहे ती बैल, हे बैल बघ, बाकी लोक बैल मागतो, अजून कमी माग बैल, त्याचा राग नाही मला वाटायचं. अशी बैल नाही भेटायची.
हा, एकच नंबर.
एवढी नेणी बैल नाही भेटायची.
काय काय सांगितलं याच्याला?
पैसे जाऊ दे रे, पैशाला काय करतो बघ, तुला पटतं का?
दिशा शाश्वत.
हा लुटके तुला पट झालं, तू ये बैल ती सोनं आहे, सोनं सोन्याचाच भाव होतो पद.
आपला घ्यावर.
काय किंमत सांगितली वा?
काही त्यांचे 1.25 लाख आहे, गिराईक आहे, गिराईक 90ला मागत आहे, पण 92ला मागत आहे.
हा,
आता ते रामभाऊ बघ लावी चालू आहे, पटलं तर माग, नाही तर मला लगेच द्यायला. मी तर बैल आहे नाही,
लाईव्ह लाईव्ह आहे जरा
लाईव्ह नाही, सभापतीला बैल पाठवणार आहे. त्याचं नाही तो घेतली ना रामभाऊ, तो नाही घेतली तर ही बैल रामभाऊ मला सभापतीला बैल शिरूच्या पाठवायचं, त्याचं नाही काय नाही मारकी नाही बैल घाबरू नको.
किती म्हणतोय?
सांगितलंय, सांगितलं. हा बोला बरं, चालू आहे, खरं आहे, त्याला बडीचं नाही काय नाही, बोला.
काय किंमत सांगितली वा?
ना त्याची 25,000.
जात कोणती याची?
ती आरड बेरड जर्सी.
आरड बेरड जर्शी. गाव कोणतं तुमचं?
आमचं मंचर.
मंचर. फायनल किती होती याची?
याचे ना ती 20,000.
23,000. दाताला कसं आहे? दाताला कसं आहे?
चार जाती.
चार दाती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
9665 709775.
हा, मला परत सांगा, काय किंमत सांगितली यांची?
1 लाख रुपये मध्ये सांगू या जोडीची.
किती जोडीची? आणि त्या पड्याल्याची?
55.
55,000. जात कोणती?
हा दोन दात आहे, हा दोन दात, याच्या हा चार दात, जात खिल्लार.
हा, खिल्लार.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नाव ओंकार कानोबा थोरात, चांडोली बुद्रुक.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही?
हा, व्यापारी, आपला व्यापारी.
व्यापारी.
हा.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
हा, होईल कमी जास्त करू ना.
काय किंमत सांगितली हो? 90,000. कसे आहेत दाताला? हा, साय दाती. जात कोणती बैलांची?
माणदेशीमध्ये आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर त्याच्याकडे.
कोणच्याकडे? यांच्याकडे काय?
बोला ना. साय साय दाती ते.
हे सहा सहा दातीत.
नाही नाही, दोन दोन दाती सगळं.
ते सहा सहा दातीत का?
ही सहा दाती.
त्यांची काय किंमत सांगितली?
त्यांनी किती सांगितली किंमत? नाही सांगितलं त्यांनी काही. त्यांची 85 सांगतोय.
हा.
यांची 1 लाख सांगतो या जोडीची.
हा.
त्यांची 55 सांगतो.
काय किंमत सांगितली?
45,000 रुपये.
45,000. कसं आहे दाताला?
6,000.
सहा दाती. जात कोणती बैलाची?
खिल्लार.
खिल्लार. गाव कोणतं तुमचं?
पिंपरी पेंढार.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब शिवाजी पिंगळे. Mobile number 9890937604.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हो.
सांगा काय किंमत सांगितली?
सांगाय 55.
मला जाऊ दे, थांब. 55. फायनल किती होतील?
50च्या वेळात, 50च्या वेळात.
50च्या याच्यात. जात कोणती आहे? दाताला कसं आहे? दोन दाती. जुळलाय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव दर्शन थोरात, 8446537712.
काय किंमत सांगितली हो?
कोणती आहे?
ह्या जोडीची
सांगितलं सांगायला 1,11,000.
1,11,000. फायनल किती होतील?
फायनल होती ना, मागं पडून होईल 10-5 कमी.
जात कोणती बैलांची?
जात आता कोणती आहे रे? जामखेड झालं.
एकाचीच सांगितलं, ते दोन्हींची सांगितली का?
दोन्हीचे.
दोन्हींची.
पंढरपुरी आहे.
त्या पडाल्याची काय किंमत आहे?
याची 30,000.
30,000 रुपये.
हा, चर्चा जाती गोरे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव आसिफ पठाण, नंबर 93734815.
काय किंमत सांगितली हो जोडीची? किंमत काय सांगितली?
जोडीची सांगितले 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कसे आहेत दाताला?
दाताला चार चार दात.
सहा दात, सहा दात.
चार दात, सहा दात. फायनल किती होतील? फायनल कोणती होती?
1.10. 1.10.
1.10. जात कोणती बैलांची?
खिल्लार माणदेशी.
माणदेशी खिल्लार. गाव कोणतं तुमचा?
मनसर.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
रामदास अनंत खांदे.
Mobile number?
9960 251576.
हा. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील ना?
होईल ना.
काय किंमत सांगितली हो? किंमत काय?
सांगायला 45 आहे.
45. कसे आहेत दाताला?
दाताला आदत आहे.
आदत आहे.
हा.
जात कोणती आहे?
जात माणदेशी.
माणदेशी खिल्लार.
हा.
फायनल किती होतील?
फायनल मागे 35ला.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा 44.
गाव कोणत्या गावचे आहेत बैल?
खडकी पिंपळगाव.
खडकी पिंपळगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रामचंद्र लक्ष्मण पोखरकर, 9970339680.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील ना?
हा, कमी करून देऊन टाकू. देऊन टाकू 39ला.
39 पर्यंत. किंमत काय सांगितली?
45.
45. कसं आहे दाताला? आदत आहे. फायनल किती होतील?
फायनल होईल 41.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9975969531.
दाताला कसं आदत आहे ना? जात कोणती आहे? गावरान. काय किंमत सांगितली?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख. कसे आहेत दाताला?
चौशे चौशे.
जात कोणती बैलांची?
खिल्लारी.
दोनच आहेत का तुमचे? व्यापारी आहेत का शेतकरी?
नाही, शेतकरी.
हा?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. फायनल किती होतील?
लाखाच्या वर काय तरी.
लाखाच्या वर जातील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गाव साखर मांडव. मोबाईल नंबर मग द्यावा लागेल.
नाव काय आहे तुमचं?
अशोक डोळगाचे. नंबर देऊ का?
सांगा ना नंबर. पाटणा आहे तुमचा? यांचा मोबाईल नंबर 9119451611. जर तुम्हाला बैलजोडी घ्यायची असेल तर यांच्याकडून बैलजोडी नक्की घेऊ शकता.
त्यांचे.